अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी म्हणतात, माझ्या जवळ अशा ठेव आहेत तर ती आशा सोडू नकोस, कारण आता पुढील काही दिवसात तुमची आशा पूर्ण होणार आहे. आज जर तुम्ही माझ्याकडे आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त करण्यासाठी आला आहात तर निश्चिंत राहा, कारण माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करणारे आहे. जर तुम्ही एखादी इच्छा ठेवतात तर त्यामागे कार्य करणे सुरू ठेवा. जर तुम्ही त्या कार्याची सुरुवात करू इच्छिता तर प्रयत्न करणे आवश्यक आहे. जेव्हा प्रयत्न पुढे जाऊ लागतील त्याप्रमाणे तुम्हाला यश प्राप्त होऊ लागेल. आपल्या नात्यातील प्रेम जिव्हाळा आनंद प्राप्त करण्याचा आहे हे तुम्ही इच्छा आहे तर तुम्हालाही नाते जपणे सुरू ठेवावे लागेल. ज्या ठिकाणी तुम्ही प्रेम आणि आपुलकी आदर अपेक्षित ठेवतात तेव्हा तुम्ही त्यांना ते योग्य प्रेम, वेळ आणि त्यांची अपेक्षा पूर्ण करतात तरच तुम्ही त्या नात्यात खरे आहात हे सिद्ध होईल. जेव्हा देव तुमच्या दिशेने काही आशीर्वाद पाठवतात ते स्वीकार करण्याची तयारी मनापासून ठेवावी, कारण देव तुमच्या दिशेने तेच पाठवतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. देवाला प्रार्थना करताना एक मागा की हे देवा, माझ्याकडे जे काही देतात ते मी स्वीकार करण्याची माझ्यात क्षमता असावी आणि मी जे काही मागत आहे ते मला तेव्हाच द्यावे ज्याला मला सांभाळण्याची शक्ती आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कोणत्याही कार्याची सुरुवात ही कठीण काळाने सुरू होत असते, पण जेव्हा तुम्ही त्यात तुमचे संपूर्ण मन लावता तेव्हा ती गोष्ट, ते कार्य तुम्हाला सोपे वाटू लागते. तसेच नेहमी नवीन सुरुवात करण्यासाठी आधी ती सुरुवात करण्याचा विचार मनाशी पक्का बांधा आणि मग ते सुरुवात करा. जेव्हा सुरुवात करा तेव्हा त्यात भरघोस यशाची हमी मिळते.
तुम्हाला देत आहे. विश्वास ठेवा, माझे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. स्वामी म्हणतात, कधीकधी आजचा दिवस तुम्हाला खूप कठीण वाटत असेल, काही कार्य रेंगाळत असेल, काही काम अडथळेपूर्ण वाटत असेल, पण त्या क्षणाला थांबू नका. ते कार्य करण्याचा एक प्रयत्न करा, कारण प्रयत्न नेहमी सफलतेच्या परिवर्तित होतात. स्वामी म्हणतात, तुझी इच्छाशक्ती प्रबळ आहे तर कुठलीही गोष्ट असाध्य आहे असे वाटू देऊ नको. सर्व काही तुला साध्य होईल. अशक्य गोष्टी तुझ्यासाठी स्वामींच्या आशीर्वादाने, परमेश्वराच्या साथीने शक्य होतील. जर तू हा संदेश ऐकत आहेस तर होय स्वामी म्हणून टाईप कर. कधीकधी तुम्ही काही संकटांना घाबरता. स्वामी म्हणतात की तुम्ही सफलतेची सफलतेचे जे तुमच्यासाठी शुभफळ देण्याचे आहे, मग ते एखादे नाते असो, एखादे कार्य असो किंवा तुमच्या मनातील ती इच्छा असो. नेहमीच देवापुढे प्रकट होताना काही मर्यादापुरती मागू नका, कारण देवाचे आशीर्वाद हे अमर्याद आणि अत्यंत आहे. तुम्ही जे काही मागत आहात त्याची त्याही पलीकडे तुम्हाला मिळू शकते. म्हणून निश्चिंत राहा, फक्त प्रार्थना करा आणि विश्वास संपूर्ण ठेवा, कारण तुमच्या दिशेने जे काही देव देत आहे ते तुमच्याकडे येणारच आहे. स्वामी म्हणतात, जेव्हा शांततेत ते प्राप्त करा जे देव तुम्हाला देऊ इच्छितो. कुणाच्या पाठी पळण्यापेक्षा आपल्या स्वप्नांचा पाठलाग करत पुढे जाणे केव्हाही चांगले, कारण ते तुमचे स्वप्न साकार होणार आहे. देव म्हणतात, माझ्या मुला, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणारा आज येथे उपस्थित आहे. तुझ्या मनातली ती भीती काढून टाक, कारण मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. मी निवांत क्षण तुला देऊ इच्छितो. जर तू स्वीकारण्यासाठी सज्ज असेल तर ती निवांत शांतही क्षण तुला प्राप्त होतील, कारण तुझ्या मनाला खूप काही वेदना होत्या. या काळात झाले आहे ते सर्व काही पुसून काढण्यासाठी मी ते निवांत क्षण तुला देऊ इच्छितो. कधीकधी एकटे राहणेही चांगले आहे. जर तुम्हाला कुणापासून काही त्रास होत असेल तर काही काळ एकटे राहिलेले चांगले असते. जर तुम्ही तुमच्या अपेक्षा पूर्ण करू इच्छित असाल तर कधीकधी आपला मार्ग निवडणे तितकेच योग्य ठरते. जर प्रगतीच्या दिशेने वेगवान धावू इच्छिता तर त्याला कार्याला वेळ देणेही तितकेच आवश्यक आहे. तुझे मन ज्या कार्यात लागते ते कार्य हाती घे, त्यात तुझे मन शांतही राहील आणि तुझे मनही लागेल. जास्त विचारात पडू नकोस.
त्यात तुझे मन.
स्वामी म्हणतात, वेळ घालवण्यापेक्षा आपल्या कार्यात वेळ घालवा. वेळ द्या, त्यात तुमची प्रगती साध्य आहे. जे कोणी तुमचा विरोध करतात त्यांचाही विचार करणे थांबवा, कारण वारंवार विसरू नका, स्वामी देव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतो. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य प्रदान करत. हेच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.